जुन्या घरांचे कौले आहेत. आता तशी कौलं नाही भेटणार. कोणी अशी नाही भेटणार. कौला भेटते पण कोणी नाही भेटणार. हो, आता मोठे कोणे आहेत. तर मित्रांनो, बघू शकता की इकडे बघा, कोणे जुन्या पद्धतीच्या कोणे आहेत. बऱ्याचशा घरांना तेच आहेत. आता असे कोणे भेटणं शक्यच नाही कुणाला आणि कुठेच भेटणार नाही असं म्हणा.
तर परत घ्या म्हणते, पण आपला हाय काय तुकडा तो विकू नका.
बरोबर, बरोबर,
त्या झाडमाड लावा, पुढच्या पिढी पिढीला होत जाईल.
बरोबर.
आणि ते आपली जमीन अशी किती आहे का आहे ती आपली.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज मंडणगड तालुक्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंडणगड तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. ते गाव म्हणजे आपले माहू बोरघरमध्ये उतेकरवाडी या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर बरोबरच महाराजांच्या म्हणजे वरती किल्ला आहे मंडणगडचा, त्या मंडणगडच्या किल्ल्याच्या खाली बरोबरच त्यांचं एक छोटंसं गाव वसलेलं आहे. तर आपण त्या छोट्याशा गावामध्ये आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण मी साधारणतः मला वाटतं 20 वर्षांनंतर मी गावात जातो आहे. तर मित्रांनो, जाणार आहोत आपण संतोष तांबिटकर, ते माझे मित्र आहेत, त्यांच्या पण घरी जाणार आहे आणि गेल्यानंतर आपण अध्यक्षांना पण भेटणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ छोट्याशा गावामधला आपल्याला समोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता मी जस्ट मंडणगडातून आलो आहे. मंडणगडातून हा रस्ता आला आहे, जाणार आहे दापोली पालवणी मार्गे आणि आतमध्ये जाणारा एक छोटासा रस्ता आहे. तर त्या आपण रस्त्याने आतमध्ये चालणार आहोत. चला तर मित्र,
गायकवाड.
गायकवाड, अच्छा अच्छा, हां, म्हणजे उतेकर. आम्ही संतोष तांबिटकर कुठे?
हा, ते पलीकडं.
ते पलीकडे आहे काय? अच्छा अच्छा अच्छा. येतो जाऊन, गावातच जाऊन येतो. इथे जात असताना छोटासा इथे ब्रिज आहे, फूट ब्रिज आहे, कारण मला वाटतं नदी आहे. हे बघा, नदी आहे. बाहेरचा दृश्य तुम्ही बघू शकता की मित्रांनो, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं गाव आहे. ते पण बघा, उतेकरवाडी. तर मित्रांनो, समोरच आपल्या गेटवरती, गावाच्या गेटवरती एक शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माहू तांबिटकरवाडी उतेकरवाडी अशा पद्धतीने शाळा आहे. आपण गावात जाऊन नंतर शाळेत जाणार आहोत. चला तर जाऊन येऊया आधी. हो, येतो. हो, ही आपली शाळा आहे. बघा, शाळेत नंतर आपण येणार आहोत भेटायला. आधी पहिला गावात जाऊ. तर मित्रांनो, बघू शकता की प्रत्येक गावामध्ये आता डेव्हलप होत चाललं आहे. तर समोरच बघा, एक इमारत आहे, सुंदर अशी इमारत बनवली बघा. आता नवीनच इमारत काम चालू आहे, छान बनवलं आहे. आणि समोरच गावाच्या.
एंट्रीवरच आहे आणि छान सुंदर गावाचा सुरुवातीलाच नजारा छान आहे आणि गावामध्ये सुद्धा डेव्हलप झालेला असणार आहे गाव. तर आपण बघूया गावातील लोकांशी आपण संवाद करणार. इकडे बघा एक वाड आहे बघा, याला म्हणतात खनावटा. बघा आपल्या कोकणातील भाषेत हा खनावटा आहे. हे बघा, हा बघा खनावटा इकडे गुरांचा गोठा आहे. तर आपण अशा पद्धतीने जाणार आहोत आतमध्ये. इकडे कुठली वाडी आहे माहीत नाही, पण त्याआधी आपण सरळ जाऊया. मित्रांनो, गावाच्या बाहेरच पहिलीच घरं भेटतात आणि सुरुवातीलाच बघा इकडे उडवीसुद्धा आहे. म्हणजे इकडे भात शेती बऱ्यापैकी लोक करत आहेत, कारण उडवी इथे दिसतोय छान उडवीचा आकार आणि इकडे मंडप बांधलेला बघा, गुरांच्या गोट्यासाठीच आहे बांधलेला हा. आणि जवळ मला वाटतं वासरं आहेत आतमध्ये. नमस्कार दादा, काय म्हणतात, बरे आहेत ना?
नमस्कार. बरं आहे, बरं आहे.
कशी आहे तब्येत?
हां, ठीक आहे.
दादा, मी जावळ्यातून आलो आहे, तुमच्या गावाला भेट देण्यासाठी खास आलो आहे.
हां, बोला. हां, बोला.
तर दादा, आपलं जरा नाव सांगाल? आणि मी यासाठी आलो आहे की आपल्या गावामधल्या काही अशा जमिनी लोक परप्रांतीयांना विकतात, तर तुमच्या गावात काय अजून विकणी चालू आहे की बंद आहे?
हां. हां.
जरा थोडक्यात आम्हाला माहिती द्याल का?
सांगतो तुम्हाला. आमच्या गावात आहे जमीन, आमच्या बापावाडी जमीन आहे. आम्ही अजून कोणाला विकलेली नाही आणि ह्याच्यापुढे विकणार बी नाही. दुसरा विषय, लोक आमच्या येतात जमीन मागायला, पण आमची जमीन विकायची नाही. आमच्या गावात कोणी जमीन विकलेली नाही.
अच्छा, खूप छान माहिती देत आहे आणि तुमच्या मनापासून आभार मानतो दादा.
हां. हां.
आणि असाच तुमची जी एकी आहे, एकत्र गावाची संघटना कायम ठेवा आणि कुणाला जमीन देऊ नका.
नाही नाही नाही, देणार नाही.
दादा, तुमचं नाव कसं सांगाल?
प्रकाश सुरेश मोहिते.
मोहिते. दादा धन्यवाद, आभारी आहे, खूप छान माहिती दिल्याबद्दल. चला येतो दादा.
हा, या, या.
मित्रांनो, इकडे गोट्यामध्ये दोन चिमुकली वासरं आहेत आणि त्यांची आई गेली असेल मला वाटतं चरायला. काय रे दादा, कसा आहेस? ए पिल्लू, आला आला, कसा आहे बाबा? थंडी लागते तुला? थंडी लागतोय? हा बघा, एक आहे इकडे बघा, सुंदर माळाची झाडं आहेत आणि माळाच्या गारव्याखाली एक सुंदर असं छोटंसं घर वसलेलं आहे. बघा, कौलारू घर आहे, छान. बघा घराचं सौंदर्य ह्या गावामध्ये नक्कीच दिसून येतात. आणि बघा कौलारू घरं बघून किती प्रसन्न वाटते. तर अशा प्रकारे समोर सुद्धा एक घर छान बनवलेलं आहे. हे बघा इथे महाराजांची प्रतिमा दिवालावर काढलेली आहे. बघा इकडे सुंदर अप्रतिम अशी घर आहे. बघा इकडे कोण मला वाटतं कामाला गेले सर्व. इकडे बघूया, मामा आहेत, त्यांना विचारूया. नमस्कार बाबा. बाबा बरे आहेत ना? बरं आहेत, काळजी घ्या. हां हां हां.
तर मित्रांनो बघा, इकडे घरंसुद्धा खूप छान आहेत. म्हणजे बरीचशी घरं उघडी आहेत आणि गावाला लोकांना राहायला खूप बरं वाटतंय. बरीचशी गावाला घरं उघडी असल्या कारणाने आपल्याला दिसून येतं की इकडे माणसांची वस्ती आहे आणि खरोखरच छानपैकी डेव्हलप केलेलं आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, सुंदर घराचा देखाव वगैरे छान बनवलं आहे बघा. लाल माती, लाल चिऱ्याचे दगडांचे खांब आहेत. पूर्णतः कंपल्सरी ह्या चिऱ्याने बनवलेली घरं आहेत. वाडी बरीचशी आतमध्ये आहे. आपण हे बघा, इकडे बाबा आहेत, त्यांना विचारूया. हे बघा, हे पण छान सुंदर घर बनवलं बघा. नवीनच घर काम चालू आहे. हो दादा, नमस्कार बाबा, बरं आहेत ना? तुमचं नाव काय आहे दादा?
माझा श्रीराम उतेकर.
अच्छा, उतेकर.
हां.
अच्छा अच्छा अच्छा. मग इकडे हो, तर मित्रांनो इकडे बघू शकता की घरं बघा किती छान बनवलेले आहेत आणि गावामध्ये सुद्धा डेव्हलप झालेले आहेत, सुधारणा झाल्यात गावामध्ये सुद्धा बरीचशी. हे बघा, पाहू शकता की छान अशी घरं बनवलेत बघा, मस्तपैकी सुंदर. <clears throat> हो आई, बरे आहेत ना? काय म्हणतात तब्येत?
बरी आहे.
अच्छा, इकडे चालू होतं तुमचं गाव बघायला. काय आहे तुमचं नाव?
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. काय नाव तुमचं?
भारती सुरेश उतेकर.
उतेकर. अच्छा अच्छा. मी असंच गाव बघायला आलो आहे, तर म्हटलं चला गावात आपण गाव दाखवूया आणि काय कशी घरं आहेत नवीन नवीन बनलेली, काय प्रगती झाली आहे, तर आपण म्हटलं चला.
होय काय? कोण काय त्यांच्या झाडांना जायचा.
मग आता तुमच्याकडे काय विकलं लोकांनी?
मला जमीनच नाही म्हटली तरी चालेल.
हां, बस. नाही विकू पण नका, असेल ना तर विकू नका.
हाई एवढंसं तुकडं ते विकून पोरा कुठं उतरायची?
बरोबर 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 बरोबर.
मग
काय आहे बाई, हां, पैसे एक चार दिवसात नंतर पैसे संपल्यावर काहीच नसणार आहे ते जागा त्याची.
पैसे काय 4 दिवसाचे. पैसा राहतो, हा तुकडा राहील आयुष्यात.
हो हो, बरोबर, पैसा नाही राहणार. बरोबर. चला येतो. हां, कशात बऱ्यात नाही?
हा.
हो हो, बरे आहे.
आई, तुमचं नाव काय सांगाल?
लक्ष्मी यशवंत मोरे.
अच्छा आई, मी इकडेच आलो तुमच्या गावामध्ये, गाव बघायसाठी आलो आहे.
हां हां.
आणि मुळात नेमकं काय आहे की काही लोक आपले बाहेरची लोकं येऊन आपल्या गावातल्या जमिनी घेतात, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणताय, काय सांगाल तुम्ही?
मी सांगणार, आमची नाही द्यायची, त्यांना काही जेवण घालायला होत नाही.
हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
त्या जागेवर आहेत. नाही आता आम्ही देऊन खाणार नाही, आमची ह्याच्या पुढची पिढा काय खाणार?
अगदी बरोबर बोललात आई, खूप मस्त विचार मांडलेत.
आता आता वेलेला तेव्हा पाच पाच नाही, एक ढबू पैसा नव्हता मत.
बरोबर बरोबर
नाही आता लाखभर रुपये घरामध्ये मुलं आणता येईल, त्यात व्यवहार केला आणि ठेवला तर त्यांचा फायदा होईल.
बरोबर. अगदी बरोबर. तुमचे विचार छान आहेत आई.
साधा झाड साये आहेत ना, ते साये पण काढू शकत नाही आणि काढायला गिराक ते पसंत नाही, बाहेर राहून दे.
बरोबर. आई, तुमचे विचार छान आहेत आणि तुमचे विचार असेच ठेवा, तुमच्या भावी पिढीसाठी कामाला येतील.
हो हो, माझा पहिल्यापासूनच आहे. असेच राहणार, मुलांचं पण राहणार.
आपल्याला आपली परिस्थिती आता चांगली आहे.
कष्ट करणार आमची मुलं आहेत सगळी, तिन्ही घरात चारही घरांची आमची.
हो हो, बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. वहिनी, काय काय तुमचं नाव सांगाल?
माझं नाव रेश्मा राजेंद्र मोरे.
अच्छा अच्छा. तुमच्या गावासाठी असंच बघायसाठीच आलो, तर म्हटलं चला आल्यासारखं तुमची थोडी माहिती घेऊया.
हा.
सगळी ठीक आहेत ना व्यवस्थित?
ठीक ठीक, व्यवस्थित अगदी.
तुमच्याकडे बचत गट आहे?
ना हो, बचत गट आहे आमच्या गावात, 4 बचत गट आहे.
बस. हां, बचत गटाचा पुरेपूर फायदा घ्या, कारण त्याच्यापासून माझ्या पण गावात बचत गट आहे.
हो.
3-6 बचत गट आहेत माझ्या गावामध्ये, पण कार्यरत असे बरेच आहेत ठराविक. पण आम्ही शेती व्यवसाय करत होतो, पण आता सध्या कसे स्थलांतर मुंबईला लोकं गेली, त्याच्यामुळे आम्ही बचत गट आता काही करत नाही, शेती व्यवसाय नाही करत.
हां. करत नाही.
मग माझा एक नंबर होता गावामध्ये शेती व्यवसाय.
हां हां.
माझी विडो आहे.
आमचे पण पापडाचा व्यवसाय आहे.
कसले व्यवसाय?
पापड बनवतो आम्ही पण.
अच्छा, पापड बनवतात.
हां, पापड बनवतो व्यवसाय.
तुमच्या बचत गटाचं नाव सांगाल?
माता लक्ष्मी आणि चाळकेश्वरी बचत गट. दोन बचत गट आमच्या ह्या वाडीवर आहेत आणि दुसऱ्या वाडीवर दोन बचत गट, असे चार बचत गट एका गावात आहेत आमचे.
धन्यवाद. अच्छा, चला, खूप छान माहिती दिलीत आणि बचत गट अजून पुढे चालेल आणि यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आहेत बा 7-8 वर्ष,
हो, thank you.
7-8 वर्ष तर परत घ्या म्हणते, पण आपला हाय काय तुकडा तो विकू नका.
चला, हो असं म्हणा. बरोबर बरोबर
त्या झाडमाड लावा, पुढच्या पिढी पिढीला होत जाईल.
बरोबर
आणि ते आपली जमीन अशी किती आहे का आहे ती आपल्याला आपल्या नशिबात आहे ती.
बरोबर बरोबर
आज आजा पंजांनी तुमच्या राखली म्हणून आज आपण ते मजा मारतोय.
बरोबर बरोबर
हेच एवढंच बा आमचं म्हणणं. आणि आमची मुलं तशी करू शकत नाही.
बरोबर.
मोऱ्या घराण्याची 4 घरं आहेत आमची ना, काय विकू शकत नाही.
अच्छा अच्छा. बरोबर, ठीक आहे.
दुसऱ्यांचा काय मी सांगू शकत नाही, पण आपण विकला तर दुसऱ्यांना पण अहो त्यांनी काढली, कडेची काढली आहे ना,
हो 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 हो, बरोबर बरोबर. हां हां.
मग मला पण काढू दे, पैसे मिळतील.
अच्छा अच्छा.
पण पैसे किती दिवस राहतात?
बरोबर
कष्ट करून तो राहत नाही, ते जमिनीचे राहणार आहेत का?
बरोबर. चला आई, येतो. हां, खूप छान आई, छान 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 छान.
या या, पाणी बिनी चहा बी घ्या थोडा वा.
असू दे असू दे असू दे असू दे.
ना नका पाहायला हात लावू नका लाव, हा तुमचा चांगला होईल बा.
<laughs> आई असू दे असू दे. तुमचं चला आई, काळजी घ्या.
चहा घ्या ना थोडी, पाणी घ्या. हा.
हां, चला. तर मित्रांनो, आत्ता आपल्या अध्यक्षांची आई आपल्याला भेटल्यात, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, शेती वाचवाच्या संबंधित विषयावरती चर्चा केली आम्ही, तर त्यांनी चांगली माहिती दिली आपल्याला. तर मित्रांनो, आत्तासुद्धा इकडे जवळचं घर आहे, डेव्हलप घर झालेले आहे, सुंदर अशी घरं बघा. आपल्या कोकणातली डेव्हलप झालेली घरं इकडे पाहायला तुम्हाला मिळतील. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे तुळशी वृंदावन आहे, बघा छान आहे. आणि इकडे एक धोंडू हरी मोरे यांची समाधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत त्यांच्या मंदिरामध्ये. ते शेजारी आता नवीनच मंदिर बनवलेलं आहे असा दिसून येतोय, कारण रंगरंगोटी बाकी आहे. पण मंदिरावरती कळस जे आहे, 5 कळस चढवलेले आहेत. सुंदर असं मंदिर आहे. आपण मंदिराचा प्रवेश जाऊया, बघूया, देवाचं दर्शन घेऊया. आणि उतेकरवाडी आहे इकडे. उतेकरवाडीवरती मला वाटतं आहे. चला ठीक आहे. जय बजरंग बली की जय, जय श्रीराम. तर मित्रांनो, काल आपण बोरघरला गेलो होतो, तिकडे सुद्धा हनुमंताचं मंदिर आहे आणि इकडे सुद्धा हनुमंताचं मंदिर आहे. खूप छान सुंदर मूर्ती आहे. हे बघा, आणि ही मूर्ती पाषाणी मूर्ती आहे. तर सुंदर मूर्ती आहे. पहिला आपण नमस्कार, बरे आहेत ना?
हो, बरे आहे.
आई, काय सांगाल, तुमचं नाव काय?
विजयश्री कृष्णा मोरे.
अच्छा, आई तुमचं?
राजश्री कृष्ण मोरे.
अच्छा, बरे आहेत ना तुम्ही? मुलं वगैरे मुंबईला असतात की गावी?
मुलगी एक आहे, ती मुंबईला असते.
अच्छा, मुलं?
नाही, एकच.
एकच मुलगी आहे.
एकच मुलगी आहे. वा वा, छान, सुंदर. असू दे, तब्येतीची काळजी घ्या. मी तुमच्या आलो होतो गाव बघायला आणि जस्ट आता मी तुमचं मंदिर पण बघितलं.
हं.
खूप छान आणि सुंदर मंदिर आहे. येतो. हां दादा, नमस्कार दादा. कशा आहात?
नमस्कार दादा.
बरे आहेत ना? तर दादा, तुम्ही ह्या गावातलेच रहिवासी आहात काय?
हो, बरं. हो, रहिवासी आहे.
अच्छा, बरं, तुमचं नाव सांगा दादा.
माझं गाव आहे माहू उतेकरवाडी.
अच्छा.
हां, माझं नाव आहे अविनाश शांताराम उतेकर.
अरे वा, छान छान.
हा व्यवसाय आमचा शेती.
अच्छा.
ओके.
थोडं गावाबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
गावामध्ये माहिती अशी आहे की लोकं शेतीची हौस आहे लोकांना शेती, पण ते शेतीचे जनजनावरामुळे लोकं कोण शेती करत नाहीत किंवा गव्हर्नमेंटवर त्याच्यावरती कोण हे काही ऑब्जेक्शन घेत नाही.
अच्छा, हां. अच्छा.
त्याच्यामुळे लोकं शेती ही टाकूनच दिले, व्यवसाय शेतीचा.
हां, तर दादा, लोक जी काही मुंबईला जातात ते त्याच्या मागचा उद्देश काय थोडं सांगू शकाल तुम्ही?
हां. लोकं म्हणजे इथे तसे रोजगार तर नाहीच आहे.
अच्छा.
रोजगार नाही, त्याच्यामुळे लोकं मुंबई शहरामध्ये चाललेत सगळे.
बरोबर.
घरदार 50 घरं चालू आहेत, तर तिथे 10 घरंच, म्हणजे 50 घरं बंद आहेत, तिथे 10 घरं चालू आहेत.
अच्छा.
आमच्या गावामध्ये 40 घरांचा मोप आहे, पण त्यातली 5-6 घरं चालू आहेत.
अच्छा.
बाकी लोकं सगळे सगळे मुंबईला.
बरोबर. अच्छा.
प्रत्येकाचा संसार मुंबईमध्ये आहे.
बरोबर. मग ते तुम्ही सांगा.
तसंच आपल्या तालुका मंडणगड, तर त्या मंडणगडमध्ये जर MIDC वगैरे झाली तर लोकांची म्हणजे रोजगारी चालू होईल किंवा त्यांना नोकरीधंदा मिळेल.
अच्छा.
ह्या दृष्टिकोनातून लोकं राहतील गावी.
बरोबर. इकडे ते तांबिटकर वाडीवरती आता आलो आपण. आतमध्ये समोरच कौलारू घर आहे ते बघा इकडे. दादा नमस्कार, काय बरं आहे ना? इकडे आलो आहे.
हा, आंबेडकर.
अच्छा, संतोष तांबिटकरांचं घर कुठे?
हा काय सामने.
हा हा बंगला आहे तो.
हो हो.
अच्छा, हां, बरं झालं.
हाय, म्हातारा घरात आहे.
येतो येतोय, सांगितलं, फोन केला होता मी. घरी आहेत आई बाबा आहेत.
चला दाखवतो.
चला चला चला, आता येतो.
हाय म्हातारा.
तर अशा अशा पद्धतीने इकडे घरांचा डेव्हलप झालेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकता की जुनी घरंसुद्धा ही खिडक्यांची घरं आहेत. अशा पद्धतीने आता नवीन अशी बघा इकडे सुंदर घरं बनवली बघा. पूर्णतः पक्की घरं आहेत. आणि आपण आता चाललो आहे. हो आई, बरे आहेत ना? काय म्हणता तब्येत? हां हां, काय बाळ झोपतंय?
झोपते, काय करू देते का?
ए छकुली, काय गो, कशी आहेस? अगं बरी आहेस ना? ए काय ना तुझा?
अनु.
अनुष. अरे वा वा. बाय तुझं ग? आरोही. शाळेत आली का? मध्येच आली शाळेतून? शाळा सुटली पण एवढी लवकर का?
कुठे? अच्छा, खेळायला स्पर्धा आहेत म्हणून. अरे हा, मी येत होतो शाळेत. हो, माहिती आहे. तर मित्रांनो, इकडे आपण आलो आहे संतोष तांबिटकर आणि उतेकर हे तांबिटकर वाडीचे अध्यक्ष आहेत ना?
हां.
अध्यक्ष हे बघा इकडे, आणि आपले खास मित्र पण आहेत. तर आपण त्यांच्या आता घरीच चाललो आहे. तर आता आपण घरात जाणार आहोत, त्यांच्याशी भेटूया. बाबा नमस्कार, बरे आहेत ना?
हां.
काही जेवण झाला का नाही?
काय तो जेवण झाला.
मग त्या वाडा लवकर जेवायला आलोय मी.
म्हणजे
बरं आहे ना, जेवण बनवलं ना?
बनवलेलं आहे.
मग काय काय बनवलं?
काय चटणी भाकरी असेल ती.
बस चटणी भाकरीच आहे ना? हां, बस बस बस. आई कुठे आहे? आई या या, तुम्हालाच भेटायला आलो आहे. म्हटलं जेवण झालं ना तयार? बरा झाला. ओळखलो का नाही मला? नाही ओळखली, माप जवळून ओळखा बरोबर.
हो, नाही सर, बरं ना.
हां हां हां, बरे हो ना ताई? मला मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की इकडे जुनी वाडी अजूनही स्थापित आहेत. हां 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 हा बघा, इकडे वाडा आहे, जुना वाडा आहे बघा इकडे. छान. गावात आल्यानंतर जुनी घरं बघितल्यानंतर खूप समाधान वाटतं आणि जुन्या घरांची ठेवणसुद्धा खूप छान. आणि मला ते बाबा आपले आले सांगा दाखवायला इकडे घरं अंगणाचा सुंदर घरात आहेत कोणतरी. मी आलो बाबा जरा वहिनीकडे बसल्यात, आपण विचारूया आई आहेत मला तिकडे. तर बघा अंगण आहे आणि ही अशी परंपरा अजून लोकांनी जोपासली आहे. आई नमस्कार. आई बरं आहेत ना? आई काय नाव तुमचं?
माझं सुनीता गोपाल नांगणे.
नांगमोडे. अच्छा अच्छा अच्छा. मी इकडेच गावात आलो आहे, गाव बघायसाठी आलो आहे खास. घरात दर्शन घेणार आहे आपण, घरात आलो आहे. छान सुंदर आहे बघा, बघ सुंदर अप्रतिम अशी मूर्ती बनवलेली आहे बघा इकडे. मित्रांनो, कोकणाचं वैभव ह्या कोकणाच्या म्हणजे माळाच्या झाडापासून हे सुंदर नगरी आहे आमची ही. त्या नगरीमध्ये बघा तुम्ही बघू शकता की पाठीमागे आवाळ्याच्या म्हणजे घराच्या बरोबर पाठीमागे ही जी त्यांची जमीन आहे त्या जमिनीचा पुरेपूर फायदा कशा पद्धतीने घेतात ते तुम्ही बघू शकता की इकडे पूर्ण नारळाची झाडं लावली आहेत बाजूला. ही बाग बगीचा बनवला आहे. इकडे बघा तुम्ही साडीला लपटून वगैरे इकडे बाग आतमध्ये काहीतरी केलेलं आहे. हे बघा घरचे घरी तुम्ही बघू शकता की का इकडे मला वाटतं कोथिंबीर पेरलेली वाटते, ह्या ठिकाणी कोथिंबीर आहे आणि मुलं आहे. म्हणजे घरचे घरी आपण काहीतरी करू शकतो, तर असा व्यवसाय. आणि हा इकडे कढीपत्ता बघा, कढीपत्त्याचं झाड आहे इकडे बाजूला, तुम्ही बघते ना हे कढीपत्त्याचं झाड आहे. आणि व्यवस्थित पद्धतशीर बघा चूल वगैरे बनवलेली आहे, बाहेरच आहे. छान सुंदर सुंदर. हे बघा अप्रतिम अशी चूल आहे इकडे बनवलेली, हे बघा मस्त. आणि साफसुथरा आणि स्वच्छता बघा किती छान ठेवलं आहे. मला वाटतो सावली येते आणि त्या माळापासून आपल्याला काही थोडंफार घरचे. बाबा नमस्कार. बाबा बाबा बरे आहेत ना? बाबा काय नाव तुमचं? बाबा अच्छा, शिंदे काय? बरं बरं बरे आहे. बघा इकडे सुद्धा जुनी कौलारू घरं आहेत. काही काही अजून डेव्हलप होतो आहे, काही अजून नाही झालेले आहेत, पण जुनी पद्धत अजूनही याकडे. हे बघा, ही फाट्यांची खोप इकडे म्हणतात. ही बघा, ही फाट्यांची खोप आहे.
खूप.
हां, तर इकडे सुद्धा केळीची झाडं वगैरे लावले ते बघा, छान. म्हणजे घरच्या घरी आपण केळी खाऊ शकतो, घरच्या घरी उत्पन्न काढू शकतो अशा पद्धतीने की कोकण अशा प्रकारे इकडे तुम्ही बघू शकता. इकडे उडवी आहे आणि इकडे जुना घर आहे बघा.
हे माणसं उभे राहतात.
इकडे सुद्धा मातीचं घर आहे, मातीचं अंगण.
हे पण माणसं खालती उभे राहतात.
अजूनही अशाच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
हे पण उभे राहतात सगळी.
हां हां. तर मित्रांनो, दादा मांडवाचं काम चालू आहे, बांधायचं काम करतायत आणि त्यांनी बऱ्यापैकी हा मांडव सजवलेला आहे गुरांसाठी खानावटा. तर तुम्ही बघू शकता की छानपैकी त्यांना गावची आवडही आहे आणि खरोखरच आजच्या घडीची पिढी ही एवढं सगळं करणं शक्य नाही, पण त्यांनी आपली परंपरा अजूनही जोपासलेली आहे. इथं बघू शकता की त्यांची दादा गुरं किती आहेत आपली?
म्हणजे 7 आहेत. हां, 7.
7 गुरं आहेत.
2 गाई दूध देणार आहेत, 2 वासरं आहेत आणि 3 पाडे आहेत.
वा त्या. अच्छा, वा वा वा, छान छान छान, सुंदर सुंदर माहिती केली. आणि खरोखर आता हे आजची पिढी करणार नाही, पण तुम्ही करून दाखवताय.
मी BSTत कामाला होता, BSTमध्ये तारदेव डेपोला.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा, हो ना, तारदेव डेपोला आहेत.
हो, तारदेव डेपोला.
अच्छा अच्छा, ठीक आहे दादा, येतो. हां, बरोबर बरोबर.
कारण का शेतकरी जगला पाहिजे.
चला आता येतो.
हा चला, ओके, धन्यवाद. झाड आहेत.
नारळाची झाडं पण आहेत.
हो हो, हे बघा हां, हे बघा.
अरे वा वा, छान छान छान. दादा खूप अभिनंदन तुमचे, खूप खूप आभार.
हां,
अरे वा वा, दादानी मुंबईला राहून गावाला सुद्धा डेव्हलप केले, आपल्या ह्या व्हिडिओमार्फत बघायला मिळते. तुम्ही बघू शकता की मित्रांनो या ठिकाणी सुद्धा खूप छान बघा त्यांनी जास्त त्यांच्या जेवढं शक्य आहे त्या पद्धतीने त्यांनी झाडं या ठिकाणी मंगिलदारा, आपण मंगिलदार म्हणतो की आवाड म्हणतो, या ठिकाणी केळीची झाडं, माळाची झाडं आणि बघा इकडे पोपल पण आहे का?
हे पण आहेत, कोकम वगैरे पण आहेत. कोकम, काजू आहे, लिंबाची झाड आहेत, शेवटी.
अच्छा बघा, वा वा वा, छान मित्रांनो बघा, वा वा छान आहे बघा. इकडे पण घरं छान आहेत, सुंदर.
तांबीटकरच हे.
हे पण तांबीटकरच आहेत.
हे सगळे तांबीटकरच आहे.
अच्छा अच्छा, सुंदर सुंदर घरं. हे गावाला अजून लोकं राहतात इकडे, गावी अजून राहतात.
हो हो,
वा, सगळी घरं बरीचशी उघडी आहेत गावाला पण.
7 घरात झाली.
हो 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 हो. हे बघा इकडे पण घर आहे, मातीचं घर आहे, पण छान वाटतंय, सुंदर. हे बघा कौलारू घरं मातीची. आणि बघा हे कोणे बघा ना तुम्ही, तर हे वेगळ्या पद्धतीचे कोणे आहेत. मामा इकडे माकडांचा वगैरे काय त्रास आहे? माकडं वगैरे येतात?
हो, 7 घर.
माकडं वगैरे नाही ना?
नाही नाही नाही, माकडा कधी सरायची येतात.
नाही ना? हा अच्छा, हे बघा, होय ना, अंगण बघा छान, पाठीमागचा नजारा बघा, एकदम सुंदर असा वातावरण वाटतं, एक नंबर भारी जबरदस्त वाटतंय आणि मन प्रसन्न होतंय ही अशी छोटी मोठी घरं बघून, छोटीशी घरं. आणि काही ते आता डेव्हलप पण झालेलं आहे इकडे बऱ्याचशापैकी, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इकडे सुद्धा बघूया. झालं आता एंड आहे ना इकडे, बघ जवळ झालं आहे ना. दादा नमस्कार. दादा इकडे आहेत घरं.
इकडे खाली घर आहे.
नमस्कार, बरं आहेत ना दादा? काय नाव तुमचं? लाखन. कुठून? इथेच गाव? अच्छा, माहूच. हेच आहे गाव.
इथे सगळे खाली लागतात आता हे.
अच्छा अच्छा अच्छा. चला तर मित्रांनो कोकणामध्ये घरं बघूया, छान सुंदर घरं दिसतात इकडे. वा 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 वा, सुंदर अप्रतिम घर, जबरदस्त.
ग्रामपंचायतला असतो आम्ही.
हां, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत मग?
नाही, मी कर्मचारी आहे.
अच्छा, कर्मचारी आहेत. अच्छा अच्छा, व्हेरी गुड. आणि चिरबंद्याची घरं या ठिकाणी बघायला मिळतात आपल्याकडे.
ही योजना आम्ही घेतली राबवून. काय
हो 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 पायवाट पण बघा, म्हणजे गावामधल्या पायवाट सुधारणा आहे. म्हणजे या ठिकाणी बऱ्याचशा डेव्हलप केले आहे बघा. इकडे तुम्ही बघू शकता की इकडे पण छान सुंदर घरांचा नियोजन मस्तपैकी आहे आणि संपूर्ण पक्की घरं काळ्या लाल दगडाची. चला तर आपण हे बघा इकडे फाट्यांचे गोयल, हे बघा इकडे ही फाटी म्हणजे ह्याला आपण भाऱ्या म्हणतो, आमच्याकडे भाऱ्या म्हणतो. आणि एक भारी एक माणूस घेऊन येतो, त्या एका भारीमध्ये साधारणतः 4 गोयले होतात. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी व्हिडिओ शेवट करणार आहोत. तर आज आम्ही आलो तांबिटकरवाडी, उतेकरवाडी या दोन्ही वाड्यांना आपण भेट देऊन आलेलो आहोत. आणि या गावातील कुटुंब राहतात, साधारणतः 50 ते 60 घरं आहेत. त्यामध्ये 10 ते 11 घरं चालू आहेत. कारण जेणेकरून काही कारणास्तव लोक मुंबईला डेव्हलप झालेले आहेत. कारण का या ठिकाणी कुठली MIDC किंवा इतर रोजगार नाही असे या गावातील लोकांचं म्हणणं आहे. कारण या ठिकाणी मंडणगड तालुक्यात जर का कुठला रोजगार जर आलं तर नक्कीच लोक या ठिकाणी स्थलांतर होतील असं या गावातील ग्रामस्थांचा म्हणणं आहे. तर मित्रांनो, या गावातील सर्व ग्रामस्थांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो की सर्वांनी चांगला प्रसाद दिलेला आहे. आणि या ठिकाणी जमिनी कुणाला द्यायच्या नाही हा या ह्या ह्या उद्देशाने सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांनी चांगला प्रसाद दिला आहे की आपल्या स्वतःच्या हक्काच्या मालकीच्या जमिनी कुठल्या परप्रांतांना देऊ नये. या ठिकाणी सुद्धा लोकांनी चांगला प्रसाद दिला आणि खरोखरच यावरती सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. कारण आपल्या कोकणातील असणाऱ्या जमिनी परप्रांतीय लोक विकत घेतात आणि आजूबाजूच्या लोकांच्या सुद्धा जमिनी घ्यायला विकत घ्यायला भाग पडतात. कारण का त्यांचा वॉल कंपाऊंड केल्यानंतर मधल्या लोकांना कुठे जाता येत नाही, कारण नाईलाजाने त्यांना जमिनी द्याव्या लागतात. तर मित्रांनो, आपण सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवून आपल्या गावातील सगळ्यांनी एकत्र राहावा, एकत्र राहून चांगला विचार करा. येणाऱ्या भावी पिढीला आपण कुठेतरी जमीन अस्तित्वात राहिली पाहिजे आणि त्या जमिनीचा वापर घेणारी पिढी नक्कीच याचा उज्ज्वल भविष्यात करू शकेल. तर मित्रांनो, आपल्या वडिलोपार्जनची जमीन आहे ते आपण अशीच ठेवूया की येणाऱ्या पिढीला ती नक्कीच कामाला येणार आहे आणि आपल्या गावाचं अस्तित्व, गावाची शान आपण राखायची आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. तर मित्रांनो, माहूच्या ग्राम उतेकरवाडी आणि ते उतेकरवाडी आणि तांबिटकरवाडी या सर्व ग्रामस्थांच्या मनापासून आभार. तर भेटूया आता पुन्हा असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत bye bye, tata, take care. जाऊया अशाच एखाद्या नवीन गावामध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, इतरांची पण काळजी घ्या आणि शेजाऱ्यांची पण काळजी घ्या. तर मित्रांनो, चला तर bye bye, tata, take care.